उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी अवैध पार्किंग सोबतच अनेक जे दुकानदार आहेत ते रस्त्यावरती दुकानं थाटतात, ज्यामध्ये हातगाडी असतात किंवा वेगवेगळी दुकानं थाटण्यात येत आहेत. अशाच प्रकारची तक्रार उल्हासनगर स्टेशनच्या पश्चिमेकडच्या बाजूला स्कायवॉकच्या खाली अनेक पार्किंग या होत्या, ज्या बेकायदा पार्किंग होत्या. सोबतच तिथे लहान लहान जे दुकानदार असतात त्यांनी ठेला गाडी, भाज्यांची गाडी, परत टोप्यांच्या गाड्या असे वेगवेगळे दुकानं थाटली होती. त्यामुळे तिथे येताना जाताना अग्निशमन दलाच्या गाड्या म्हणा किंवा ॲम्ब्युलन्स म्हणा, ह्या गाड्यांना येण्यासाठी भरपूर त्रास होता. याचीच दखल घेऊन उल्हासनगर महानगरपालिकेचे उपायुक्त अजय साबळे, प्रभाग अधिकारी सलोनी निमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये ट्रॅफिक पोलिसांचे सहाय्यक पोलीस आयुक्त पोवार साहेब हे देखील स्वतः तिथे हजर होते. सोबतच उल्हासनगर महानगरपालिकेचे प्रभागाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांच्या माध्यमातून तिथे कारवाई करण्यात आली आणि पार्किंगसाठी उभ्या केलेल्या 100 गाड्यावरती ज्या बाईक्स होते त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. त्यामध्ये प्रत्येकी 500 रुपये दंड असा लावण्यात आलेला आहे. या सदरच्या कारवाईमुळे स्टेशनच्या परिसरात जो मोकळी जागा असल्यामुळे स्टेशनने एक सुटकारा घेतलाय की मोकळा श्वास घेतलेला आहे तिथे. अशाच प्रकारच्या उल्हासनगर शहरामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत आणि ट्रॅफिक पोलीस यांच्या मार्फत केलेल्या कारवाईमुळे उल्हासनगरमधील जनता ही आनंदित आहे.